कॅन्सर म्हणजेच कर्करोग हा अतिशय गंभीर असा आजार आहे. कॅन्सरचे वेळीच निदान झाले नाही तर रुग्णाचा जीव वाचवणं कठीण होऊन बसतं. बऱ्याच लोकांना वाटतं की कर्करोगाची लक्षणं प्रगत अवस्थेत दिसून येतात, परंतु तसं नाही. काही प्रारंभिक लक्षणे देखील या आजाराचे संकेत देतात. अनेकदा असे घडते की आपण या लक्षणांकडे सामान्य म्हणून दुर्लक्ष करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशी काही लक्षणे. पहिलं लक्षण आहे वजन कमी होणे. जर तुमचं वजन झपाट्याने कमी होत असेल तर सावध व्हा. हे कर्करोगाचं लक्षण असू शकते. ही स्वादुपिंड, पोट, अन्ननलिका किंवा फुफ्फुसाच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. दुसरं लक्षण आहे खोकला. सतत खोकला हे देखील कर्करोगाचं लक्षण असू शकतं. कफ सतत तीन ते चार आठवडे राहिल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. सतत खोकला, कफासह रक्त येणं, श्वास घेण्यास त्रास होणं ही फुफ्फुसाच्या कर्करोगाची लक्षणे असू शकतात. तिसरं लक्षण आहे शरीरात सूज किंवा गाठ येणे. शरीराच्या कोणत्याही भागात सूज किंवा गाठ दिसल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. ओटीपोटात, स्तनात किंवा अंडकोशात गाठ कर्करोगामुळे असू शकते. चौथं लक्षण आहे सतत तीळ किंवा चामखिळीमध्ये बदल. तीळ किंवा चामखिळीमध्ये काही बदल दिसल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका. बहुतेक लोकांना हे लक्षात येत नाही, परंतु ते त्वचेच्या कर्करोगाचं लक्षण असू शकते. नवीन चामखीळ दिसल्यास किंवा त्वचेवर आधीच अस्तित्वात असलेल्या चामखीळ किंवा तिळाच्या रंगात आणि आकारात बदल होत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नका.
पाचवं लक्षण आहे लघवीमध्ये रक्त दिसणे. लघवीतील रक्त हे कर्करोगाचं लक्षण असू शकतं. ही आतड्याच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. यासाठी मलविसर्जनाच्या आणि लघवीला जाण्याच्या सवयींमध्ये बदल करावा. म्हणजेच तुम्ही नेहमीपेक्षा जास्त वेळा शौचाला किंवा लघवीला जा आणि बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. मूत्रात रक्त येणं हे मूत्राशय किंवा मूत्रपिंडाच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. सहावं लक्षण आहे अन्न गिळण्यास अडचण. अन्न खाताना दुखणं किंवा गिळताना त्रास होणं, खाताना अन्न पुन्हा पुन्हा घशात अडकणं ही देखील कर्करोगाची लक्षणं असू शकतात. अन्ननलिकेच्या कर्करोगाच्या बाबतीत हे होऊ शकतं. सातवं लक्षण आहे रात्री घाम येणे. रात्री घाम येणं हे अनेक प्रकारच्या कर्करोगाचं धोक्याचं लक्षण असू शकतं. हे बहुतेक लिम्फोमाच्या बाबतीत घडतं. या प्रकारचा कर्करोग लिम्फॅटिक प्रणालीमध्ये होतो. लिम्फॅटिक सिस्टीम हे संपूर्ण शरीरात पसरलेल्या रक्तवाहिन्या आणि ग्रंथीचं जाळं असून कर्करोगामुळं यात अडचणी निर्माण होतात. वरील एखादा त्रास होतोय म्हणजे कर्करोग झाला असं नाही. बऱ्याच वेळी आपल्याला छोटीशी समस्या ही असू शकते. म्हणून डॉक्टर किंवा वैद्याच्या सल्ल्याशिवाय कुठलाही विचार किंवा उपाय करू नये.